अलिबाग कोळघर आश्रमशाळेत संविधान दिन दिनांक 27 नोव्हेंबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे 5 वर्ष 11 महिने 18 दिवस लिहिलेले जगातील सर्वात मोठे असलेले संविधान, त्याचा गौरवदिन आज आपण साजरा करीत आहोत, यांचा आपणा सर्वांना सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन आदिवासी सेवक डॉक्टर जयपाल पाटील यांनी अलिबाग तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या कोळघर आश्रमशाळेत केले. यावेळेस व्यासपीठावर आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सतीश शेरेकर, अलिबाग तालुका आदिवासी संघटना अध्यक्ष धनाजी शीद, गंगोत्री म्हात्रे, JSW magic बस आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात येऊन डॉक्टर जयपाल पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर सामूहिक संविधान वाचन करण्यात आले. संपूर्ण भारतात संविधान दिनाचे महत्त्व आहे. त्याबरोबर आपण सारेजण जंगलात राहतो, त्याचे रक्षण करणे आपल्या हातामध्ये आहे. आपले वडील, भाऊ कामावरून येतात जातात तेव्हा विडी सिगारेट ओढत जाऊ नका, ज्यामुळे जंगलात वनवे पेटतात, त्यामुळे देशातील नैसर्गिक संपत्तीचे नुकसान होते. यासाठी संविधान दिनानिमित्त प्रत्येकाने घरी सांगावे, असे सांगितले. यावेळी सुषमा म्हात्रे, स्वाती पाटील, अर्चना रामटेके, सुनीता गडखळ, प्रकाश तिवरे, दिनेश डोलकर, जगदीश मेंगाळ, तुषार घुमाळ, विकास रणपिसे शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निशिकांत पवार तर सुनीता दांडेकर यांनी आभार मानले.